नमस्कार माझा मित्र परिवार, कावी चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. जादूचे गाव. एक आटपाट नगर होतं. त्या नगराच्या शेजारीच एक जादूचं गाव होतं, जिथे झाड बोलायची, प्राणी गाणी म्हणायचे आणि नदीमध्ये चांदण्यांचे प्रतिबिंब खरोखरच चमकायचे. नगरातील लोकांना त्या गावाबद्दल नेहमीच कुतूहल असायचं, पण कुणालाच तिथे जाण्याचं धाडस होत नसे. एके दिवशी नगरात राहणारा छोटा आर्यन नावाचा मुलगा त्या गावाच्या दिशेने निघाला. त्याच्या हातात फक्त एक जुनाट नकाशा होता, जो त्याला आजीने दिला होता. या नकाशामध्ये जादूच्या गावाचा मार्ग आहे, पण तुझं मन स्वच्छ आणि प्रामाणिक असलं पाहिजे, असं तिने सांगितलं होतं. आर्यनच्या प्रवासात त्याला अनेक अडथळे आले, पण त्याने जादूच्या झाडांशी संवाद साधला आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं. गावात पोहोचल्यावर त्याला दिसलं की ते गाव एका शापामुळे शांत होतं. फक्त एक सत्याच्या मोत्याचा शोध घेतल्यावरच ते पुन्हा जिवंत होणार होतं. आर्यनने त्याच्या धैर्याने आणि चातुर्याने मोत्याचा शोध लावला आणि गावाला पूर्ववत केलं. गावातील लोकांनी त्याला धन्यवाद दिले आणि आर्यनला एक खास जादुई पुस्तक भेट दिलं, ज्यामध्ये तो त्याच्या आयुष्यभरासाठी नवनवीन गोष्टी शिकू शकला. आर्यन आनंदाने परतला आणि नगरात तो लोकांना त्याच्या साहसाबद्दल सांगू लागला. शेवटी त्याच्या धाडसामुळे जादूचं गाव पुन्हा एकदा आनंदाने भरून गेलं. शूरसिया आणि चमत्कारी तलवार. एक आटपाट नगर होतं. त्या नगरात सिया नावाची एक हुशार आणि धाडसी मुलगी राहत होती. नगराच्या बाहेर एका जुन्या किल्ल्यात एक शापित तलवार होती, जिचं म्हणणं होतं की जो कोणी तिला हात लावेल त्याच्यावर मोठं संकट येईल. सिया नेहमीच नगराच्या लोकांसाठी काहीतरी करायचं स्वप्न पाहत असे. एका रात्री तिला एक स्वप्न पडलं, जिथे तलवार तिच्याशी बोलली आणि सांगितलं, माझं शाप फक्त एका धाडसी हृदयाने दूर करू शकतं. सिया दुसऱ्या दिवशी पहाटेच किल्ल्याकडे निघाली. किल्ल्यात पोहोचल्यावर तिला अनेक चमत्कारी प्राणी आणि जादुई गोष्टी दिसल्या. तिच्या बुद्धी आणि शौर्याच्या जोरावर तिने त्या सर्व आव्हानांवर मात केली आणि तलवारीपर्यंत पोहोचली. तलवार हातात घेतल्यावर तलवारीचा शाप नाहीसा झाला आणि ती एक सामर्थ्यवान हत्यार बनली. सियाने ती तलवार नगरात परत नेली आणि तिच्या मदतीने नगराला बाहेरच्या संकटांपासून वाचवलं. नगरातील लोकांनी सियाला नगराची रक्षक म्हटलं आणि तिच्या पराक्रमाची कथा पिढ्यानपिढ्या सांगितली गेली. शेवटी सियाचं धाडस नगरासाठी एक नवीन पहाट घेऊन आलं. जादुई पाखरांचं जंगल.
एक आटपाट नगर होतं. नगराच्या दूरवर एका घनदाट जंगलात जादुई पाखरं राहत होती. ही पाखरं कोणत्याही मनुष्याला ना दिसता त्यांना मदत करायची, पण त्यांची शक्ती एका वाईट जादूगाराने काढून घेतली होती. नगरातील अन्वी नावाची मुलगी नेहमी त्या पाखरांच्या कथा ऐकत मोठी झाली होती. एक दिवस ती त्या पाखरांना मदत करण्याचा निर्धार करून जंगलात गेली. जंगलात तिला अनेक जादुई प्राणी भेटले, ज्यांनी तिला मदत केली. तिने जादूगाराचा किल्ला शोधून काढला आणि पाखरांच्या शक्तीची किल्ली मिळवण्यासाठी त्याच्याशी सामना केला. अन्वीने तिच्या धैर्याने आणि हुशारीने जादूगाराला परास्त केलं आणि पाखरांना त्यांच्या शक्ती पुन्हा दिल्या. पाखरांनी अन्वीला आशीर्वाद दिला आणि तिला जादुई पंख भेट दिले. अन्वीने त्या पंखांचा उपयोग नगरासाठी केला आणि नगरात चमत्कार घडवले. लोकांनी अन्वीचं कौतुक केलं आणि तिची कथा सगळीकडे पसरली. शेवटी पाखरांचं जंगल आणि नगर दोन्ही आनंदाने नांदू लागले. सोनचाफ्याचं रहस्य. एक आटपाट नगर होतं. नगराच्या बाहेर सोनचाफ्याचं एक झाड होतं, जिथे दरवर्षी फक्त एक फुल उमलायचं. त्या फुलाला पाहण्यासाठी लोक लांबून यायचे, पण कोणीही त्याला हात लावत नसे, कारण असं म्हणायचं की जो त्याला हात लावेल तो गायब होईल. नगरात राहणाऱ्या अनुजाला या झाडाचं गुपित शोधायचं होतं. एका पावसाळी दिवशी ती झाडाजवळ गेली आणि तिने फुलाशी बोलण्याचा प्रयत्न केला. आश्चर्य म्हणजे झाड बोललं. झाडाने तिला सांगितलं की मी एका राजकुमारीचा आत्मा आहे, ज्याला या झाडात कैद केलं आहे. फक्त निःस्वार्थ प्रेमानेच मला मुक्त करता येईल. अनुजाने ती राजकुमारी मुक्त करण्याचा निर्धार केला. तिने अनेक दिवस झाडाची सेवा केली आणि त्याच्याशी संवाद साधत राहिली. एके दिवशी तिच्या निःस्वार्थ सेवेमुळे झाडातून तेजस्वी प्रकाश आला आणि राजकुमारी मुक्त झाली. तिने अनुजाला आशीर्वाद दिला आणि झाडाला नेहमीसाठी फुलांनी भरून टाकलं. नगरातील लोकांनी अनुजाचं कौतुक केलं आणि त्या झाडाखाली आनंदाने गाणी म्हणायची परंपरा सुरू केली. सोनचाफ्याचं रहस्य संपलं आणि नगरात कायमचा आनंद नांदू लागला. चांदण्यांचा पूल. एक आटपाट नगर होतं. नगराच्या जवळच्या नदीवर एक प्राचीन पूल होता, जो चांदण्या रात्री चमकायचा. असं म्हणायचं की त्या पुलावरून फक्त ख्या ध्येयवादी माणसांना जाण्याची परवानगी होती. पुलाच्या पलीकडे एक अद्भुत दुनिया होती, जिथे सर्व स्वप्न पूर्ण होत असत. नगरातील नंदिता नावाची एक तरुणी नेहमी या पुलाबद्दल ऐकत असे.
तिला तिचं स्वप्न पूर्ण करण्याची तीव्र इच्छा होती, नगरातल्या मुलांसाठी एक मोठ शाळा उभारायची. एके दिवशी ती त्या पुलाकडे निघाली. पुलावर पोहोचल्यावर तिला एक आव्हान मिळालं. पुलावरून जाण्यासाठी तिला तीन सत्य प्रश्नांची उत्तर द्यावी लागली. पहिला प्रश्न तिच्या स्वप्नाबद्दल होता, तुझं ध्येय निःस्वार्थ आहे का? दुसरा प्रश्न तिच्या धैर्याबद्दल होता, तू तुझ्या अपयशाला सामोरं जाऊ शकतेस का? आणि तिसरा प्रश्न तिच्या विश्वासाबद्दल होता, तुला स्वतःवर आणि इतरांवर विश्वास आहे का? नंदिताने प्रामाणिक उत्तर दिली आणि तिच्या दृढनिश्चयामुळे पूल चमकला आणि तिला मार्ग मिळाला. पुलाच्या पलीकडे तिला एक जादुई यंत्र सापडलं, ज्यामुळे ती सहज शाळा उभारू शकली. नगरातील मुलांनी आनंदाने शाळेत प्रवेश घेतला आणि नंदिता नगरातली प्रेरणादायक व्यक्ती बनली. चांदण्यांचा पूल अजूनही उभा आहे, फक्त अशा लोकांसाठी जो स्वतःच्या ध्येयाशी निष्ठावंत आहे. शेवटी नगर आनंद आणि ज्ञानाने भरून गेलं. दहावीचं रहस्य. एक आटपाट नगर होतं. त्या नगराच्या कडेला एक विशाल वटवृक्ष होता, ज्याला लोक दहावीचं झाड म्हणायचे. असं म्हणायचं की झाडाच्या पारंब्यांमध्ये एक गुप्त दार होतं, जे फक्त शूर आणि निःस्वार्थ लोकांसाठी उघडत असे. या दारामागे एक अद्भुत खजिना होता, जो संपूर्ण नगरासाठी संपत्ती आणि सुख आणू शकत होता. नगरातील कबीर नावाचा मुलगा नेहमी या झाडाबद्दल ऐकत असे. त्याला या गुप्त दाराचं रहस्य शोधायचं होतं. एके दिवशी तो झाडाजवळ गेला आणि त्याने प्रामाणिकपणे त्या झाडाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. झाडाने त्याला एक कठीण आव्हान दिलं, तुला तुझ्या शौर्याने तीन अडथळ्यांवर मात करावी लागेल. पहिल्या अडथळ्यात कबीरला एका अंधारलेल्या गुहेतून वाट काढावी लागली, जिथे त्याला त्याच्या बुद्धीचा उपयोग करून मार्ग सापडला. दुसऱ्या अडथळ्यात त्याला एका लोभी व्यापाऱ्याला प्रामाणिकपणाचं महत्त्व पटवून द्यावं लागलं. तिसऱ्या आणि शेवटच्या अडथळ्यात त्याला त्याच्या स्वतःच्या स्वार्थावर मात करून एका गरजू माणसाला मदत करावी लागली. कबीरच्या निःस्वार्थ कृत्यांमुळे झाडाचं गुप्त दार उघडलं. आत त्याला एक जादुई कणूक सापडली, जी कोणत्याही गरजू व्यक्तीला मदत करू शकत होती. त्याने ती कणूक नगराला अर्पण केली. नगरातील लोकांनी त्याचं मोठं स्वागत केलं आणि कबीरची कथा प्रत्येकाच्या मनात कोरली गेली. शेवटी झाड आणि नगर दोन्ही आनंदाने भरले.
कशा वाटल्या तुम्हाला या गोष्टी? कमेंट्समध्ये तुमचे विचार नक्की सांगा. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा आणि या जादूच्या जगातले नवीन अध्याय कधीही चुकवू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नवीन गोष्टीसह.